सव्वीस नोव्हेंबर ही तारीख भारतीय इतिहासात एक सुवर्ण पानासारखी आहे, कारण ह्याच दिवशी भारताने स्वतःच्या भविष्याचा नकाशा स्वतः तयार केला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण खरी लढाई होती देश कसा चालवायचा, कोण ठरवणार नागरिकांचे हक्क, काय असतील न्यायाचे नियम, समानतेची हमी कोण देणार. या सगळ्यासाठी स्थापना झाली घटना निर्मिती सभा म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. तीनशे एकोणनव्वद प्रतिनिधी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले, वेगवेगळ्या विचाराचे, पण उद्दिष्ट एकच, भारताला द्यायचं एक मजबूत आणि सर्वांना समावेश देणारं संविधान. या महाकाय जबाबदारी बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे प्रमुख शिल्पकार, ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष, अविश्रांत काम केले. जवळपास तीन वर्षाचा सततचा परिश्रम, एकशे सहासष्ट सभाची मालिका, असंख्य मतमतांतरे होती, सुधारणा आणि चर्चानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने आपलं संविधान स्वीकारलं. जगापुढे जाहीर केलं की आता हा देश चालणार आपल्या स्वतःच्या नियमाने, आपल्या मूल्याने, आपल्या न्यायव्यवस्थेने. आणि मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं. सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. समानता, स्वातंत्र्य, न्याय याची आठवण करून मनात जागवण्यासाठी. भारत फक्त भूगोल नाही, तो आहे अभिमान, हक्क आणि लोकशाहीची जिवंत प्रतिज्ञा.